ओके, चला 100 दिवसामध्ये 90+ मार्क कसे पोलीस भरतीमध्ये मिळवायचे, खूप भारी टेक्निक सांगतो, कोणीही तुम्हाला आजपर्यंत सांगितलेली नसेल. जबरदस्त ठीक आहे, व्यवस्थित बघा काय आहे, लक्षात ठेवा. आपल्याकडे काय काय सिलेबस आहे पहिल्यांदा समजून घ्या. मराठीला 25 मार्क आहेत, गणितला 25 मार्क आहेत, बुद्धिमत्ताला 25 मार्क आहेत आणि जीके साठी तुम्हाला 25 मार्क आहेत. जीके मध्ये तुम्हाला महाराष्ट्र भूगोल, भारताचा भूगोल, भारताचा इतिहास, भारताचा इतिहास, त्यानंतर राज्यशास्त्र म्हणजेच पॉलिटी, पंचायत राज, हे सगळे सगळे आहेत. विज्ञान घटक आहे, तुमचं चालू घडामोडी आहे, हे सगळं येतं. पण हे 25 मार्काला असं वाटतं. आता दिसायला वरवर आपल्याला वाटतं की मराठी आणि हे सगळे 25-25 मार्काला आहेत, परंतु जेव्हा तुम्ही प्रत्यक्ष पेपर बघता, प्रत्यक्ष जर तुम्ही पेपर बघितला तर जवळपास 50+ मार्कांना तुम्हाला एकच विषय दिसेल, तो म्हणजे जीके. 50+ मार्कांसाठी तुम्हाला एकच विषय दिसेल, तो म्हणजे जीके. या जीके विषयाची तयारी तुम्हाला एकाच घटकातून करायची आहे. जास्त काही वाचन करू नका, कुठला ठोकळा वाचत बसू नका, काहीही डोकं लावायचा प्रयत्न सुद्धा करू नका. सिंपल आयडिया देतो तुम्हाला, 90+ मार्क मिळवायचे आहेत, ते पण तुम्हाला कमी दिवसामध्ये. तर सगळ्यात पहिली टेक्निक आहे ती म्हणजे हे जे मी सांगितलंय की 2017 पासून ते 2024 पर्यंतच्या, अजून एकदा मी तुम्हाला सांगतो, रिपीट सांगतो, काय करायचं आहे, 2017 पासून ते 2024 पर्यंत झालेल्या सगळ्या प्रश्नपत्रिका म्हणजे previous year question paper PYQ याच्यामधलं सगळं जीके तुम्ही वारंवार रीड करा. काय करायचं आहे, वारंवार रीड करायचं आहे. कितीही जरी आपल्याला वेळ काहीही झालं तरी तुम्ही काय करायचं आहे, 100% द्यायचं आहे तुम्हाला या जीके साठी, कारण जीके हा प्रश्न 50 मार्काला आहे. आणखीन एक महत्वाची गंमत सांगायचं म्हणजे सोलापूर ग्रामीणचा पेपर बघा 2008 गेल्या वेळेसचा, त्यामध्ये तुम्हाला जवळपास 73 मार्काला फक्त जीके हा एकमेव विषय आलेला आहे. कोणता? जीके. 73 मार्काचा जीके होतं, उर्वरित मॅथ्स marathi आणि बुद्धिमत्ता होतं, ते पण एकदम सोपं होतं. परंतु 73 मार्काच्या जीके मध्ये जर तुम्ही बघितलं तर त्याच्यामधले 65 प्रश्न असे होते जे ह्यामधून आले होते, जे की मी तुम्हाला सांगतोय 2017 ते 24 मधले, हे जे 23 मधले म्हणजे मागच्या वर्षीच्या प्रश्नपत्रिकामधून 65 प्रश्न ऍज it is, ऑप्शनही चेंज नव्हते, सगळंच त्या ठिकाणी कॉपी पेस्ट होतं. म्हणजे 65 प्रश्न जर तुम्ही नीट हे वाचन केलं तुम्हाला डायरेक्ट पडले असते, आणि वरचे जे 13 होते ते चालू घडामोडीचे होते, ते तुम्हाला कुठेही कसंही वाचन करून तुम्ही पडलं असतं. आता जीके मध्ये जर तुम्हाला मार्क घ्यायचे असतील तर सगळ्यात जास्त महत्वाचं आहे ठोकळा वाचन बंद करा. ठोकळा अजिबात वाचू नका, ठोकळ्याची जरूरत तुम्हाला अजिबात नाही, फक्त ते रेफरन्स साठी वाचायचं. ठोकळा तुमच्या जवळ पाहिजे, तात्याचा ठोकळा तुमच्या सगळ्यांच्या जवळ पाहिजे, परंतु त्याचा वाचन आता करू नका, आता वेळ गेलेली आहे निघून.
तुम्हाला मी 100 दिवसाचं नियोजन सांगतोय, त्याच्यामधला पहिला पॉइंट आहे की ते 2017 पासून 2024 पर्यंत प्रश्नपत्रिका आहे, त्याच्यामधलं तुम्हाला फक्त आणि फक्त काय वाचायचं आहे, सध्या तुम्हाला जीके वाचायचं आहे आणि ते पण रिपीट रिपीट वाचायचं आहे. समजा तुमचे 2017चे प्रश्नपत्रिका झाले, मग 1900 घ्या, 2000 घ्या, 1800 घ्या, जसं जसं तुमचे होतील ते परत एकदा सुरू करा. म्हणजे जवळपास तुमची जे 100 दिवस आहेत त्याच्यामध्ये रोजचं तुम्ही जर टार्गेट ठेवलं, रोजचं जर तुम्ही टार्गेट ठेवलं, मी रोज जर 20 प्रश्नपत्रिका वाचायच्या आहेत, रोजचे 20 प्रश्नपत्रिका वाचून तुमचे होतात आणि व्हायलाच पाहिजे, एवढं काय लांब विषय नाहीये. 20 प्रश्नपत्रिका म्हणजे काय खूप नाही आहेत बरं का, 20 प्रश्नपत्रिका सहज होतील. त्यातनं तुम्हाला फक्त एकच घटक वाचायचा आहे, तो म्हणजे कोणता रे, तो म्हणजे तुम्हाला वाचायचा आहे जीके. अरे कोणता वाचायचा आहे, फक्त आणि फक्त तुम्हाला जीके हा विषय वाचायचा आहे. ठीक आहे, तुम्हाला जर वाटत असेल की PYQ मी सुरू करायला पाहिजे तर तुम्ही मला कमेंट करून सांगा, व्हिडिओ झाल्यानंतर ना PYQ मी सुरू करेल, त्याबद्दल काही विषय घेऊ नका. ठीक आहे, समजलं? जीकेचा विषय तुम्ही मिटवून टाका. जीके हे तुम्हाला 25 मार्काला अजिबात नाहीये, ते तुम्हाला 50 पर्यंत किंवा 40 पर्यंत, 40 प्लस तर 100% तुम्हाला त्या ठिकाणी आहे. त्यामध्ये जीके मध्ये एक सगळ्यात महत्त्वाचा विषय असतो तो म्हणजे चालू घडामोडी. कोणता असतो, तो म्हणजे आहे चालू घडामोडी. जीके मध्ये सगळ्यात महत्त्वाचा घटक आहे चालू घडामोडी. आता चालू घडामोडी कधीपासून वाचलं पाहिजे, दुसरा पॉइंट आहे आपला. या 90+ मार्क कसे घ्यायचे याच्यामधला दुसरा आहे मुद्दा चालू घडामोडी. चालू घडामोडी कसे वाचायचे, लक्षात ठेवा, कधीपासून वाचायचं. आता पोलीस भरतीचे फॉर्म सुरू झालेत का? नाही. तुमचं ग्राउंड झालंय का? नाही. आता चालू घडामोडी वाचायला अजून घेऊ नका, आता ही वेळ नाही. चालू घडामोडी कधी वाचायच्या असतात, जेव्हा तुमचा पेपर, जेव्हा तुमचं फिजिकल होईल, लक्षात ठेवा कधी वाचायचं, जेव्हा तुमचं फिजिकल होईल त्या दिवसानंतर तुम्हाला चालू घडामोडी वाचायच्या, ते पण 6 महिनेच्या अगोदरचे. कधीचे? फक्त 6 महिने. तुम्हाला जास्त पोलीस भरतीला लांबचं येणार नाही. 6 महिन्यापर्यंतचे चालू घडामोडी मी स्वतः तुम्हाला टेलिग्राम चॅनलवरती मोफत मध्ये देईल. टेलिग्राम सोडा, तुम्हाला युट्यूबवरती मी त्या ठिकाणी सारखं सारखं लाईव्ह मध्ये शिकवेल, बिराजदार सर तुम्हाला शिकवतील, त्याच्याबद्दल पण तुम्ही टेन्शन घेऊ नका, ते पण तुम्ही माझ्यावर सोडून द्या. पण आता चालू घडामोडी आतापासून करण्याची अजिबात गरज नाही. रोज आपण जे 10 प्रश्न टेलिग्राममध्ये देतो ते फक्त तुम्ही रोजच्या रोज सोडवत चला, एवढंच करा. पण त्याच्यासाठी वेगळा 1 तास अभ्यास करू नका. कोण कोण काय करतं, प्रश्नपत्रिका वाचायच्या ऐवजी ते पेपर वाचायला सुरू करतं की त्या पेपर 1-2 तास वाया घालतात, तसं काय करत बसू नका. फक्त रोजच्या रोज मी टेलिग्राम टाकतो तेवढं तुम्ही बघा. ठीक आहे, चालू घडामोडी आतापासून करायचे नाहीयेत, लक्षात घ्या. कधीपासून करायचे आहेत, पेपर जवळ आल्यानंतर जेव्हा तुमचं फिजिकल होईल त्या दिवसापासून तुम्हाला सुरू करायचं आहे. क्लिअर? चला, तिसरा पॉइंट आहे तुमचा.
तिसरा पॉइंट आहे तुमचा marathi grammar. आता marathi grammar खूप महत्वाचा विषय आहे आणि एक सांगायचं गेलं जर जो तिसरा marathi grammar हा विषय आहे तो तुमच्यासाठी खूप महत्वाचा आहे. 25 मार्काला 100% हा प्रश्न असतो. मराठी जास्त विचारलं जातं. आता मराठीमध्ये ग्रामर म्हणजे व्याकरण, लक्षात ठेवा दोन घटक आहेत, व्याकरण आधी आणि शब्द संग्रह, त्याला आपण इंग्लिशमध्ये काय म्हणतो रे, वोकॅब्युलरी, बरोबर, वोकॅब्युलरी. हे दोन घटक आहेत. आता व्याकरण कितीही अवघड आलं, काहीही आलं तर तुम्हाला बाळासाहेब शिंदे सरांच्या पुस्तकाच्या बाहेरचं येणार आहे का रे? लक्षात ठेवा, बाळासाहेब जे बाळासाहेब शिंदे सरांचं पुस्तक आहे त्या पुस्तकाच्या बाहेरचं तुम्हाला मराठी व्याकरण तर येणार नाही, तुम्ही तेवढंच करा. आता आणखीन याच्यामध्ये तुमच्यासाठी आम्ही आणखीन एक नवीन प्रोग्राम सुरू केला ना बेटा. काय केलंय, मराठी ग्रामरची चिंता तुम्ही डोके सरावरती सोडून टाका, ते तुमचं पूर्ण करून देतील. रोज रात्री 9 वाजता, सोमवार ते शुक्रवार रोज रात्री 9 वाजता महत्वाचे टॉपिक नुसार, लक्षात ठेवा, टॉपिक नुसार महत्वाचे प्रश्न सर रोज 25, 30, 50, 100 जसं जसं भरती येईल तसं तसं तुम्हाला वाढवत जाणार आहेत. म्हणजे 100 दिवस 100 मॅरेथॉन, 90+ मार्क कशासाठी म्हणलंय, गॅरंटी घेतली अरे तुमची गॅरंटी घेतली आणि ती पूर्ण करून दाखवणार. जो मुलगा आज 0 आहे तो 90+ मार्क भरतीच्या पेपरला घेणार म्हणजे घेणार. तसे सगळे प्रश्न निवडून त्या ठिकाणी सर आणतायत. रोज 3 तास माझ्या डोळ्यासमोर अभ्यास करतायत, जराही हलत नाही, जेवतही नाही, जेवायचा टाइम गेला तर गेला, काही गेला, पण तुमच्यासाठी ते 9 वाजताची तयारी ते 100% करतात. ठीक आहे, लक्षात ठेवा. त्यामुळं बाळासाहेब शिंदे सरांचं जे पुस्तक आहे ते तुम्ही रोजच्या रोज वाचा. मी जे टास्क सांगतो लक्षात ठेवा, टास्क तुमच्यासाठी मी सगळ्यांना देतच असतो. तो टास्क म्हटलं की तुम्हाला म्हटलं बाबा आज तुम्ही वर्णमाला वाचा, तर ते वर्णमाला कशातून वाचायचं, त्या बाळासाहेब शिंदे सरांचं जे मराठी व्याकरणचं पुस्तक आहे त्याच्यामधून वाचायचं. क्लिअर? आणि रात्रीचा 9चा क्लास कुणीही मिस करायचा नाही. फुकट आहे रे, फुकट आहे, फुकट आहे, फ्रीमध्ये आहे, त्याचा फायदा फक्त घ्या, एवढंच मी तुम्हाला सांगतो. अरे कळलं? आणि शब्दसंग्रह तुम्ही काय करायचंय, सकाळी जेव्हा तुम्ही ग्राउंडला जाता, ठीक आहे, सकाळी म्हणण्यापेक्षा मला म्हणावं लागेल की पहाटे, जेव्हा तुम्ही पहाटे जाता कुठे, ग्राउंडला, त्याच्या अगोदर फक्त 30 मिनिट कधी रे ग्राउंडला जेव्हा तुम्ही उठता ना तेव्हा तुम्ही 30 मिनिट अगोदर उठा आणि ते 30 मिनिट अगोदर हे जे वोकॅब्युलरी आहे त्याला काय काय म्हणायचं रे, समानार्थी, विरुद्धार्थी, बरोबर, समानार्थी करा, विरुद्धार्थी वाचा, जे पण काही असेल एक शब्दाचे अर्थ, हे सगळे तुम्ही कधी वाचायचे आहे, जेव्हा तुम्ही ग्राउंडला जाता त्याच्या अर्धा तास फक्त तुम्ही उठून लवकर उठायचं आणि हे सकाळी उठल्या उठल्या वाचा. तुम्ही म्हणता सर हे कुठं वाचायचं, हे तर तुम्ही घेणार आहे का? नाही, हे आम्ही घेणार नाहीये, हे तुम्हाला करायचं आहे. हे तुम्ही काय करणार, हे बाळासाहेब शिंदे सरांचं पुस्तक आहे ना, त्याच्या मागे 600, 700, 1000, 1500 का 2000 शब्दसंग्रहाचे शब्द त्यामध्ये दिलेत. ते सगळे शब्द तुम्ही काय करायचे आहेत तेव्हा तुम्ही वाचायचे आहेत. रोजचं तुम्ही टार्गेट ठेवा, भरती येईपर्यंत म्हणजे 100 रोजचे जर तुम्ही 100 जरी वाचायला सुरू केले, मला सांगा 100 दिवसात रोज 100 याप्रमाणे तुमचे किती होतील रे, तर तुम्ही म्हणता सर 10,000 वोकॅब्युलरी होईल. किती होईल? 10,000 होईल. मग 10,000 तुम्ही वाचून काढा, तुम्हाला मार्क जाईल का? नाही जाणार, 100% नाही जाणार. जवळजवळ तुमचे 2-3 वेळा ऑटोमॅटिकली रिव्हिजन पण होईल. कळालं? शब्दसंग्रह तुम्हाला 5 ते 6 मार्काला आहे, 20 ते 22 मार्काला तुम्हाला व्याकरण आहे. कळलं? हे तुमचं मागं पुढं होऊ शकतं. अरे मराठीचा तुमचं क्लिअर झालं, मराठीचं ते सगळं तुम्ही आमच्यावर सोडून टाका, फक्त मी जे टास्क देईल तो पूर्ण करा. रात्रीचा 9चा क्लास तुम्ही पूर्ण करा आणि समानार्थी विरुद्धार्थी शब्दसंग्रह जे काही असतील ते सकाळी उठून वाचा. हे तुमचं मराठी ग्रामरचं क्लिअर झालं, काहीही चिंता नाही. ओके, आता तुम्हाला सगळ्यात महत्वाचा आणखीन एक घटक आहे तो म्हणजे बुद्धिमत्ता. कोणता घटक आहे रे राजा? सगळ्यात महत्वाचा आहे बुद्धिमत्ता हा घटक आहे. मग बुद्धिमत्ता कधी वाचायचा, बुद्धिमत्ता कसं करायचं? आता बुद्धिमत्तासाठी तुम्हाला कोणता तरी क्लास करणं गरजेचं आहे. जर तुम्ही सेल्फ करत असाल, लक्षात ठेवा, मी क्लास घ्या किंवा आमचाच क्लास बघा असं काय म्हणत नाही. जर तुम्ही सेल्फ करत असाल तर तुम्हाला ऑनलाईन कोर्स आहे, ऑनलाईन कोर्स आहे जो कोर्स तुम्ही परचेस करू शकता, जो तुम्हाला परवडतो. आता सरांनी 15 रुपयाची बॅच काढली आहे विठ्ठल कांगणे सरांनी, ती घ्या. नसेल आपली नवीन बॅच सुरू होणार आहे अश्वथ बॅच, त्याच्यामध्ये तुम्हाला सगळे बुद्धिमत्ताचे व्हिडिओ घेईल, ती घ्या, किंवा दुसरी कोणाची तरी घ्या. कोणाचं आमचं म्हणणं असं नाही की आमचीच बॅच घेतली पाहिजे, पण बॅच मधून करा. का? कारण याच्यामध्ये काय असतं, वेळ खाऊ प्रश्न खूप असतात. जसं की तुम्ही एखादा पझल सोडवताय, घड्याळाचा प्रश्न असेल किंवा खूप काही नातेसंबंध आला, हे जे असे घटक आहेत नवीन मुलांना ते जमत नाही लवकर. मग ते नवीन मुलं काय करतात, मग पुस्तकातून करतात. मग पुस्तकात कसं असतं, पुस्तकात भरं मोठे प्रोसेस दिले असते, म्हणजे ज्या प्रोसेसला तुम्ही 1 ते 2 स्टेपमध्ये तुम्ही उत्तर काढू शकता, तिथे तुम्हाला भली मोठी प्रोसेस त्या पुस्तकातून दिली असते आणि तुम्ही वाचायचं आणि मग समजून घ्यायचं, मग त्यात वेळ जाईल. त्यामुळं तुम्ही कोणता तरी एक ऑनलाईन कोर्स जॉईन करून घ्या. लईत लई गेलं तर 500 रुपयाचा खर्च होतो वर्षासाठी. किती? वर्षासाठी तुम्हाला 500 रुपये खर्च होतो जास्तीत जास्त, लईत लई, बरोबर. त्यामुळं तुम्ही त्यातून तुम्ही तुमचं बुद्धिमत्ता करा. आणि दुसरी गोष्ट, बुद्धिमत्ता आणखीन कुठून करायचं, तुम्हाला जे PYQ प्रश्न आहेत बघा, PYQ previous year question paper मधले बुद्धिमत्ता जास्त करून करा.
म्हणजे रोज 2-3 प्रश्नपत्रिका टार्गेट करा आणि त्यामध्ये काय काय बुद्धिमत्ता आलाय ते सगळं तुम्ही करा. म्हणजे समजा तुम्ही बुद्धिमत्ता करणार असाल तर तुम्ही पहिल्यांदा तुम्ही समजा ऑनलाईन कोर्स जॉईन केलाय, बरोबर, मग तुम्ही बुद्धिमत्ता घ्या. समजा त्यामध्ये तुम्हाला एखादा प्रश्न अडला तर मग तो ऑनलाईन कोर्स मधला तो टॉपिक उघडून मग तो तुम्ही लेक्चर बघा. असं नाही म्हणत की मी तुम्हाला सगळे पहिल्यांदा बघून घ्या, हे तसलं करायचं अजिबात नाही. सिस्टमॅटिक सांगतो, 90+ मार्क घ्यायचे ना आपल्याला, ते पण 100 दिवसामध्ये, म्हणजे कमी दिवसामध्ये आपल्याला जास्त आपल्याला पाहिजे, आउटपुट जास्त पाहिजे. मग त्यासाठी तुम्हाला स्मार्ट स्टडी करणं गरजेचं आहे. पण स्मार्ट स्टडी अशी करायची, ते PYQ प्रश्नपत्रिका आहेत, म्हणजे मागच्या वर्षीच्या प्रश्नपत्रिका आहेत, त्याच्यामध्ये तुम्ही रोज 1, 2, 3 हे जे प्रश्नपत्रिका आहे 1, 2, 3 किती पण घ्या, बरोबर, त्यामधले बुद्धिमत्ता तुम्हाला सोडवायचे, 1 तास तरी किमान वेळ काढा. आता हे कधी करायचं, कुठं करायचं हे तुम्हाला टाइम टेबल मी पुढे शेवटी सांगणारच आहे, नियोजन पक्क सांगणार आहे, बरोबर, त्याबद्दल तुम्ही चिंता पण करू नका. तर ही जी बुद्धिमत्ता विषय आहे तो खूप किचकट आहे, मार्क घालवणारा पण आहे आणि मार्क मिळवून देणारा पण आहे, मग दोन्ही पण त्या ठिकाणी आहे. म्हणजे थोडक्यात सांगायला गेलं की हा मेरिट ठरवणारा विषय सुद्धा असू शकतो काही काही वेळेस. ठीक आहे, एकदम इझी असतं. आणि पोलीस भरतीला घोड्याला कुत्रा म्हणले, कुत्र्याला शेपूट म्हणले, काय काय सोपे सोपे प्रश्न असतात, एकदम इझी असतात, ऍज it is प्रश्न कॉपी पेस्ट पण होतात. त्यामुळे बुद्धिमत्ताचा जास्त लोड घ्यायचा नाही, बरोबर. पण बुद्धिमत्ता रोजच्या रोज करत चला. मागच्या वर्षी प्रश्नपत्रिकेमधून करा, जो प्रश्न तुम्हाला अवघड गेला तो काय करायचा आहे, डायरेक्टली तो टॉपिक उघडायचा आहे आणि त्यामधनं बघायचा. समजा तुम्हाला एखादा नातेसंबंध टॉपिक खूपच अवघड चाललाय, तर नातेसंबंध कुठल्या बाबा कुठल्या फोल्डरमध्ये ऑनलाईन क्लासमध्ये आहे, तो ऑनलाईन क्लास ओपन करा, त्यामध्ये नातेसंबंध टॉपिक ओपन करा आणि मग त्या ठिकाणी जाऊन तुम्ही नातेसंबंध क्लिअर करून टाका आणि मग सोडवायला घ्या. कळलं? क्लिअर झालं? आता चौथा विषय जो म्हणजे गणित, आणि ज्याची तुम्ही आतुरतेने वाट बघत होता की हे विषय सर कधी सांगतील, तो विषय म्हणजे गणित. ठीक आहे, गणित विषय म्हणजे आपला एक औषध असल्यासारखंच आहे बरं का, जे कडू आहे परंतु ते खाल्ल्यावरच बरं वाटतं, तो विषय म्हणजे गणित. आता खूप जणांना गणित अवघड वाटतं, खूप जणांना गणित पटत नाही, खूप जणांना गणित हे करूच वाटत नाही, झोप येते किंवा समजत नाही, अशा प्रकारचे आहेत. पण असे पण काही मुलं आहेत ज्यांना गणितात खूप इंटरेस्ट आहे, बरोबर. गणित हा एकमेव म्हणजे तुमच्या सगळ्या विषयामधला एकमेव असा विषय आहे ज्याला तुम्ही आउट ऑफ आउट मार्क घेऊन दाखवू शकता, म्हणजे 100% गॅरंटी देऊन म्हणू शकता की मी गणितमध्ये आउट ऑफ आउट मार्क घेऊ शकतो. कारण कुठला तरी गणित असेल, कुठल्या ना कुठल्या प्रकारे तो निघतोच, मग ऑप्शन मध्ये निघेल किंवा त्याला ट्रिक असते, काहीतरी काही गोष्टी असतात. आता गणितचा विषय आला म्हणजे मी आलो, मी म्हणजे टॉपर, मग मला माहिती असेल, मी आतापर्यंत तुम्हाला शिकवलंय भरपूर, तुम्हाला माझं समजतंय सुद्धा. त्यामुळं गणित या विषयाची चिंता तुम्ही माझ्यावरती सोडून द्या. दुपारी 3 वाजता, किती वाजता? दुपारी ह्याच आपल्या युट्यूबच्या mission police bharti या चॅनलवरती 3 वाजता संपूर्ण गणित मी बेसिक पासून फ्रीमध्ये शिकवतोय.
अरे कळतंय का बघा, संपूर्ण बेसिक पासून जे जे प्रश्न आपल्या येणाऱ्या पोलीस भरतीसाठी येणार आहे, येणाऱ्या घटकासाठी येणार आहे, ते सगळे प्रश्न मी काय करणार आहे त्या ठिकाणी घेणार आहे. 100 दिवसामध्ये तुम्हाला संपूर्ण गणित बेसिक टू ऍडव्हान्स घेणार आहे. त्यामध्ये सगळे विषय आले, संख्या, संख्याशास्त्र, लसावी मसावी, अपूर्णांक, तुमचं सरासरी असेल, काळकाम वेग असेल, रेल्वे असेल, तुम्हाला गुणोत्तर प्रमाण असेल, वयवारी असेल, चक्रवाढ व्याज असेल, टक्केवारी असेल, नफा तोटा असेल, भूमिती असेल, हे सगळं घेणार आहे. आणि ते पण तुम्हाला समजेल याच भाषेमध्ये. ठीक आहे, याच भाषेमध्ये तुम्हाला मी सगळं घेणार आहे. आपलं एक स्लोगन आहे त्या ठिकाणी, डायरेक्ट डोक्यात, म्हणजे मी जे काही शिकवेल ते तुमच्या डायरेक्ट डोक्यामध्ये फिट बसेल असंच तुम्हाला घेणार आहे. ठीक आहे, आणि मग आता तुम्ही म्हणताल सर मग तुमच्यावरती सगळं सोडून मग आम्ही काय करायचं, तर तुमच्यासाठी सांगणार ना, तुम्हाला आहे, तुम्हाला फक्त काय करायचं लक्षात ठेवा, तुम्हाला एक पुस्तक घ्यायचं आहे, तो म्हणजे कोणता, कोकिळा प्रकाशन. कोणता आहे? कोकिळा प्रकाशन हे पुस्तक तुम्हाला घ्यायचं आहे. कोकिळा प्रकाशनचं नितीन महाले सरांचं आहे, किंवा दुसरं आहे दीपक सुर्वे सरांचं पुस्तक. ठीक आहे, खूप स्टँडर्ड पुस्तक आहे सरांचं. यांच्याकडनं मी काय तुम्हाला वाटत आहे की बाबा पैसे घेतले आणि ते सांगता असं काय नाहीये, तर दीपक सुर्वे सरांचं पुस्तक खरंच खूप जबरदस्त आहे, खास करून पोलीस भरतीसाठी. याच्यामध्ये टाईप वाईज व्यवस्थित दिलंय, मग तुम्ही ते पुस्तक काय करा, रेफर करा. ठीक आहे, रेफर करा. आणि रोज टार्गेट ठेवायचं, रोज टार्गेट ठेवायचं की अमुक अमुक एक टाईप मी करणार आहे. आता 100 दिवसाचं नियोजन तुम्हाला मॅथ्सच्या विषय लावायचं असेल तर 100 दिवसामध्ये तुम्हाला जवळपास रोज 2 तास तुम्हाला काढायचे आहेत. रोज 2 तास तुम्हाला काढायचे आहेत. 2 तासामधले 1 तास आपला ऑनलाईनला द्या आणि 1 तास सेल्फ स्टडीला द्या. म्हणजे जे काही तुम्हाला मी ऑनलाईन क्लासमध्ये शिकवेल ते या पुस्तकामधून तुम्हाला काय करायचं आहे. ठीक आहे, या पुस्तकामधून करायचं आहे. आणखीन एक विशेष सांगू का तुम्हाला, म्हणजे तुमच्यासाठी एक आनंदाची बातमी अशी आहे, जसं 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 police bharti जवळ येईल तसं तसं मी तुम्हाला रोज एक टॉपिक घेणार आहे मॅरेथॉनमध्ये. मॅरेथॉनमध्ये तुम्हाला फक्त तेच बघायचं आहे, तेवढंच करायचं आणि लगेच जाऊन तुम्हाला पेपरला ते प्रश्न पडल्यास दिसेल म्हणजे दिसेल. सगळे प्रश्न घेणार आहे, सगळे प्रश्न मॅरेथॉन स्वरूपात घेणार आहे. पण सध्या तुम्हाला मी बेसिक पासून शिकवतोय, मग आता तुम्ही ते शिकून घ्या, नंतर तुम्हाला रिव्हिजनला खूप बेस्ट होईल. ते तुम्ही सगळं नंतर माझ्यावरती सोडा, परंतु तुम्हाला पण करायचं आहे, तुमचं पण कर्तव्य आहे. ठीक आहे, समजा हा ए आहे, हे म्हणजे मी आहे, आणि हे बी म्हणजे कोण आहे, तुम्ही आहे, आणि हे रस्ता म्हणजे तुम्हाला मिळणार आहे. समजा तुम्हाला मी तुमच्याकडे येतोय तेवढाच वेळ लागेल, किंवा तुम्ही माझ्याकडे येताय तेवढाच वेळ लागेल, तर आपण जर समजा दोघे मिळून एकमेकांकडे आलोय तर आपल्याला जे भेटायचं आहे, जे तुम्हाला यश मिळायचं आहे ते लवकर मिळेल. याचा अर्थ मी पण तुम्हाला अभ्यास करून घेईल आणि तुम्ही सुद्धा सेल्फ स्टडी करा. मग गणित मध्ये तुम्हाला कोणते कोणते पुस्तक सांगितले, एक म्हणजे तुम्हाला कोकिळा प्रकाशन घ्या आणि दीपक सुर्वे, दोन्ही पण पुस्तक घ्या, दोन्हीही घ्या. एक पुस्तक कोणतं घ्यायचं आणि एक सोडायचं असं करू नका. पैसे जाऊ द्या, पुस्तकाला पैसे घ्यायला हरकत नाहीये. बाहेर तुम्ही किती खर्च करताय, पिझ्झा, बर्गर, चायनीज, काय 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 अमुक अमुक करताय, मग त्यापेक्षा हे दोन पुस्तक तुम्ही 100% घ्याच. कळलं? चला मग या पुस्तकामधून काय करायचं, रोज रोज पॉइंट लक्षात ठेवा, पॉइंट पॉइंट. आता तुम्ही म्हणताल सर पॉइंट काय आहे, समजा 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 तुम्ही एखादा लसावी मसावी घेताय, ठीक आहे, समजा तुम्ही आज लसावी मसावी वाचायला घेतला तर मग लसावी मसावीमध्ये काय काय महत्वाचं आहेत, समजा ते लसावी कसं काढायचं, लसावीमध्ये तुम्हाला काय काय घटक असतात बघा, ठीक आहे, म्हणजे जे टाईप आहे ते एक विशिष्ट टाईप असतात जे 4-5 टाईप कव्हर करतात, मग तसे टाईप करायचे, पॉईंट मध्ये क्लिअर करायचे, म्हणजे एक एक पॉईंट वाईज तुम्हाला त्या ठिकाणी जायचं आहे. हा पॉईंट माझा क्लिअर झाला की तो पुढच्या टाईपला लागू होतो, त्याच्या पुढच्या टाईपला लागू होतो, म्हणजे आडवं तिडवं काही घ्यायचं नाहीये, ठीक आहे. पॉईंट टू पॉईंट तुम्हाला जायचं आहे, म्हणजे टाईप 1 पासून ते टाईप जे पण काही असेल लसावी मसावीमध्ये जवळपास 15 ते 16 टाईप्स आहेत, ठीक आहे, ते सगळे 16 ते 16 टाईप तुम्ही काय करायचे 2-3 दिवसामध्ये क्लिअर करून घ्यायचे, गडबड करायची नाही, पहिल्यांदा व्यवस्थित समजून घ्या, सोडवा, हे सगळं करून घ्या. आणि रोजच्या रोज तुम्हाला बेसिक, रोजच्या रोज तुम्ही बेसिक प्रॅक्टिस कराच, जसं की तुम्हाला गुणाकार, भागाकार, बेरीज, वजाबाकी हे तुम्हाला जरी येत असेल तरी त्याची प्रॅक्टिस फास्ट करत चला, कारण का परीक्षेमध्ये काय होतं, काय काय वेळेस गुणाकार हा चुकतो, काय काय वेळेस चुकतो, काय काय वेळेस वर्ग पाठ होत नाही, वर्ग लक्षात राहत नाहीत. मग तुमचं काय पाहिजे, 1 पासून 30 पर्यंत वर्ग वर्गमूळ, घन घनमूळ हे 10 पर्यंत घन घनमूळ आणि 1 ते 30 पर्यंत वर्ग वर्गमूळ. पाढे पाठ करायची गरज नाही, परंतु पाढे लक्षात ठेवा की 1 पासून 25 पर्यंत तुम्हाला पाढे जर पाठ असेल तर हे जे गुणाकार भागाकार किंवा जे मधले क्रिया आहेत ते तुमचे लवकर होतात. अरे क्लिअर झालं, गणित हा विषय तुमचा या ठिकाणी क्लिअर होतो. आणि बाकी सगळ्या क्रिया तुम्ही माझ्यावरती सोडून द्या. दुपारी 3 वाजता मी जे काही सांगेल ते तुम्ही प्रामाणिकपणे फॉलो करा. अरे कळलं, दुपारी 3 वाजता माझा क्लास असतो फ्रीमध्ये आणि 9 वाजता मराठीचा असतो ते पण फ्रीमध्ये, आणि जीके सुद्धा सुरू होईल आणि बुद्धिमत्ता सुद्धा लवकरच सुरू होईल, त्याच्याबद्दल तुम्ही काळजी करू नका. अरे हे सगळं क्लिअर झालं असेल 90+ मी जे काही सांगितलंय ते सर तुम्ही प्रामाणिकपणे केलं तर 100% तुम्ही 90+ मार्क घेऊ शकता, ही माझी गॅरंटी आहे. ठीक आहे, चला म्हणजे हे आता पॉइंट जो आहे तो आता मी